इकडे आहे पार्किंग स्पेस आणि पार्किंग बघू शकता पूर्ण फुल झालेली आहे. समोर बघू शकता जेंट्स आणि लेडीज वॉशरूम आहे अवेलेबल. समोर पार्किंग करून वरती आल्यानंतर तिथून सरळ चालत यायचं आहे आणि इथे भुयारी मार्ग आहे, सबवे आहे, तिथून पुन्हा एकदा खाली जाऊन आपल्याला जायचं आहे त्या साईडला. समोर बघू शकता बांद्रा सी लिंकचा ब्रिज. समोर बघू शकता मुकेश अंबानीच्या मुलीचं बंगलो. इकडे समोर बघू शकता काम सुरू आहे, मला वाटतं काहीतरी विविंग डेक. समोर बघू शकता रेमंड हाऊस, गौतम सिंघानियाचं घर आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर बघू शकता एंटेलिया हाऊस, मुकेश अंबानीचं घर. मनवीची पण तयारी झालेली आहे. कुठे जाऊ पप्पा? कुठे जायचं आपण? कुठे? वरळी सीफेसला. नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनल Just Sandesh Vlogs. आम्ही निघालो आहोत वरळी सीफेस, जे 7 वर्षांनी पुन्हा एकदा नव्या रूपाने सुरुवात झालेली आहे. 15 ऑगस्टला त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि वरळी सीफेस प्रोमोनेड म्हणून असं बोललं जातं आणि मरीन ड्राईव्ह 2.0 तर खूप सुंदर आहे. व्हिडिओ बघितलेला आहे, खूप छान बनवलेलं आहे आणि तेच बघण्यासाठी आज आम्ही निघालो आहोत वरळी सीफेससाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त उशीर नका करता व्हिडिओला सुरुवात करूया.
Let's go.
A few moments later.
A few moments later.
Hajeli road, जर तिथून सरळ तुम्ही आलात ना तर लेफ्ट घ्यायचा. पहिला लेफ्ट घेऊन तुम्ही इकडे आलात ना तर समोर दिसेल तुम्हाला वरळी दुग्धशाळा. तिथून तुम्हाला हा जो लेफ्ट घ्यायचा आहे, हा लेफ्ट घेतल्यानंतर तुम्हाला इथून आतमध्ये जायचं आहे पार्किंगसाठी. समोर बोर्ड पण दिसेल तुम्हाला, MCGM pen park. आणि टू व्हीलरचे आहेत 30 रुपये. इकडे आहे पार्किंग स्पेस आणि पार्किंग बघू शकता पूर्ण फुल झालेली आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर बघू शकता, आज संडे म्हणून. आणि इकडे रुणवी, परी आणि तृप्ती. आणि इथून स्टेअरकेस आहे, स्टेअरकेसने आपल्याला वरती जायचं आहे. इथून वरती आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सरळ जायचं आहे आणि पुन्हा एकदा एक भुयारी मार्ग येईल, सबवे, तिथून खाली उतरून पुन्हा एकदा वरती चढायचं आणि त्या सीफेसला आपल्याला पोहोचायचं आहे. समोर बघू शकता जेंट्स आणि लेडीज वॉशरूम आहे अवेलेबल. समोर पार्किंग करून वरती आल्यानंतर तिथून सरळ चालत यायचं आहे आणि इथे भुयारी मार्ग आहे, सबवे आहे, तिथून पुन्हा एकदा खाली जाऊन आपल्याला जायचं आहे त्या साईडला. जर कोणाची व्हीलचेअर वगैरे सायकल वगैरे काय असेल ना ते इथून जाऊ शकतात. फायनली पोहोचलो मरीन ड्राईव्ह 2.0. आज संडे आहे आणि गर्दी बघू शकता, फुल क्राऊड आहे. रुणवी बघा लंगडी खेळते आणि लगेच ओळख पण झाली रुणवीची.
<laughs> धावते ती. समोर बघू शकता बांद्रा सी लिंकचा ब्रिज. समोर बघू शकता मुकेश अंबानीच्या मुलीचं बंगलो. ठिकाणी बघू शकता डस्टबिन ठेवलेले आहेत. इकडे बघू शकता सायकल पार्किंग आहे, खास स्पेशल बनवले आहे सायकल पार्किंगसाठी. जर सायकल आणली तुम्ही इकडे तर इकडे पार्किंग करू शकता. आणि इकडे बघू शकता हा सायकल ट्रॅक आहे, खास बनवलेला आहे सायकलसाठी. इथून तुम्ही सायकल घेऊन जाऊ शकता, सायकल इथे चालवू शकता. हे बघा, हे बघा लहान मुलं चाललेली आहेत, खास करून सायकल ट्रॅक बनवलेलं आहे, खूप छान. आणि बघू शकता एक्झॅक्ट हायवेच्या बाजूलाच आहे आणि गाडीची स्पीड बघा किती आहे. बघा. समोर बघू शकता वरळी दुग्धशाळा, पहिला वरळी सीफेस आहे ना, तुम्ही पत्रा बघा दिसतंय पत्रा, बघा समोर जो पत्रा दिसतोय ना, तिथं पहिलं होतं वरळी सीफेस. त्यानंतर एवढा इथून ते एवढा आतमध्ये आपण आलेलो आहे. समोर बघू शकता रणवीरला नवीन फ्रेंड भेटली आहे, दोघं जण गप्पा मारतायत.
आता भूक लागली, आता त्याला गाडी
ती बघ आली, ती बघ, ती बघ आली. हा जा तिकडे बस जा.
आणि इकडे समोर बघू शकता काम सुरू आहे. विविंग डेक जसा गिरगाव चौपाटीला आणि दादर चौपाटीला आहे ना, त्या टाईपचं होणार आहे कदाचित. काम सुरू आहे, ते झाल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. समोर बघू शकता रेमंड हाऊस, गौतम सिंघानियाचं घर आणि त्याच्यात एक्झॅक्ट समोर बघू शकता एंटेलिया हाऊस, मुकेश अंबानीचं घर, त्याच्या बाजूला लोधा अल्टामाउंट आणि त्याच्यात एक्झॅक्ट बाजूला बघू शकता तर ट्विन्स टावर. हे बघा, असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळणार आहे. समोर बघू शकता हा एक कोस्टल रोड जो इथून सुरू होतो तो कोस्टल रोड आणि त्याच्यात एक्झॅक्ट पाठीमागे आहे तो आपला नॉर्मल रोड बघू शकता. खूप छान आहे वरळी सीफेस प्रोमोनेड आणि सुंदर बनवलेलं आहे इकडे, खूप सुंदर. पूर्ण मरीन ड्राईव्ह 2.0 एक्सप्लोअर आम्ही केलेला आहे. खूप छान वाटलं, खूप मस्त आहे आणि एवढं नवीन वाटतं आणि असं वाटतं कुठेतरी आम्ही बाहेरच कुठेतरी गेलेलं आहे, मुंबईच्या बाहेर आहे असं वाटत होतं. खूप छान बनवलं आहे वरळी सीफेस प्रोमोनेड, खूप छान आहे. आणि इकडे जागोजागी हां, जागोजागी हां कॅमेरे आहेत, प्लस पोलिसांचा राऊंड पण 5-10 मिनिटांनी असा होतोय तिकडे.
कॅमेरे आहेत आणि पोलीस पण फिरतात.
खूप छान आहे, त्यासाठी तर खूप छान आहे. आणि वॉशरूमची पण सोय केलेली आहे. मेन म्हणजे पार्किंग, कारण की पार्किंगला खूप मेन रोडला आपण लावू शकत नाही, डायरेक्ट फोटो काढून फाईन आणि फाईन बसणार आहे. म्हणून ते पार्किंगची सोय केली ना, ती अति उत्तम सोय केलेली आहे. पण आज संडे होऊन पार्किंग फुल होती. आम्हाला पण पार्किंग कशी तरी भेटली, आम्हाला तर आतमध्ये सोडत नव्हते, पण आम्ही आलो, आम्ही बोललो की एक तरी एक पार्किंग भेटेल आपल्याला. पार्किंग भेटली आणि आज इथे वरळी सीफेस बघायला आम्हाला भेटलं. खूप छान आहे, नक्की व्हिजिट करा. आताची व्हिडिओ तर इथेच समाप्त करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय. ब्रुनो.